नमस्कार मित्रांनो, आज आहे पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण काल सांगितल्याप्रमाणे राज्यात ठिकठिकाणी पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळाला. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो ढगफुटी सदृश्य देखील गारपीट सदृश्य पाऊस आपल्याला काल पाहायला मिळाला. तुमच्या भागात देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व आज आपण राज्यातील कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते सविस्तर या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा मित्रांनो. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आज नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, भंडारा, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सर्वत्र नाही मित्रांनो, हा अवकाळी पाऊस असतो, तुरळक ठिकाणी पडतो, परंतु गारांचा पाऊस या ठिकाणी आपल्याला अवकाळी पाऊस पाहायला मिळत असतो. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये देखील नांदेड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर हवामान हे ढगाळ पाहायला मिळणार आहे व तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. एकंदरीत जर विचार केला तर आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सातारा, सांगली या भागामध्ये, या जिल्ह्यातील काही तुरळक भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सातारा व आसपासच्या परिसरामध्ये वाई, लोणंद, फलटण या भागामध्ये मध्यम हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. तसेच कराड, विटा, वडूज, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, तर तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. तसेच दौंड, बारामती, इंदापूर, जेजुरी, पुणे, राहू या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, तर हलक्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील तुरळक ठिकाणी होऊ शकतो. तसेच मित्रांनो नगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच नाशिक, मालेगाव, जळगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळू शकतो. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज संपूर्ण राज्यामधील जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर मराठवाडा तसेच विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक भागामध्ये आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, त्यामुळे आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.